Jalna येथील मंठा चौफुली भागात अकरा डिसेंबर रोजी गजानन तौर यांचा भरदिवसा पिस्तुलातून गोळ्या झाडून निर्घृण खून करण्यात आला होता. या हत्याकांडामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या प्रकरणात यापूर्वी तीन आरोपींना जेरबंद करण्यात आले असून ते सध्या कारागृहात आहेत. मात्र या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार शार्पशूटर गुरजीत सिंग लुभाना उर्फ tigershera हा गेल्या चार महिन्यापासून फरार होता. स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका jalna पोलिसांची वेगवेगळी पथके तैनात करण्यात आली होती. मात्र टायगर यास पकडण्यासाठी यश येत नव्हते. दरम्यान पंजाब पोलिसांना भारत पाकिस्तान सीमेवर टायगर यास पकडण्यात यश आले आहे. त्यावेळी त्यांच्याजवळ काही शस्त्रे आढळून आल्याचे समजते. पंजाब पोलिसांच्या ताब्यात असलेल्या टायगरची काल पोलीस कोठडी संपल्यानंतर जालन्यातून गेलेल्या पोलिसांच्या दोन पथकांनी रात्रीच त्याला ताब्यात घेतले असून पथक जालन्याकडे रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. चार महिन्यापासून फरार टायगर ताब्यात मिळाल्याचे समाधान व्यक्त केले जात आहे. Maharashtra vibe news, Jalna.